स्वागत आणि बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी निश्चितच जम्मू काश्मीरमधून आहे, कारण पहलगाम या ठिकाणी झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या तपासातून एक अत्यंत धक्कादायक अशी माहिती सध्या समोर येताना दिसते आहे. हल्ल्यात सहभागी असलेल्या दहशतवाद्यांना सैन्य प्रशिक्षण देऊनच पाकिस्ताननं पाठवलेलं अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. पाकिस्तानी लष्कराच्या काही माजी कमांडर्सने दहशतवाद्यांना विशेष असं प्रशिक्षण दिलेलं. भारताचं अधिकाधिक नुकसान करण्याचा त्यांचा हेतू होता. जेलमधील लष्कर ए तोयबाच्या दहशतवाद्यांनी आता ही माहिती या दरम्यान दिलेली आहे. दहशतवाद्यांबाबत काय माहिती समोर येते आपण जाणून घेऊयात ग्राफिक्समध्ये. पहलगाम हल्ल्यात सहभागी असलेल्या दहशतवाद्यांना सैन्याचं प्रशिक्षण होतं. पाक लष्कराच्या माजी अधिकाऱ्यांकडून दहशतवाद्यांना ट्रेनिंग देण्यात आलेलं आहे. पाकिस्तानच्या अधिकाऱ्यांनी लष्करी डावपेच आणि तंत्रज्ञान सुद्धा शिकवलेलं आहे. काश्मीरमध्ये अस्थिरता निर्माण करणं, नुकसान पोहोचवणं हा उद्देश जो आहे तो पाकिस्तानचा राहिलाय. जेलमधील लष्कर ए तोयबाच्या दहशतवाद्यांकडून आता ही माहिती सध्या मिळते आहे. लष्कराचा वापर आपल्या देशाला सुरक्षित ठेवण्यासाठी केला जातो, मात्र पाकिस्तानने लष्कराचा वापर कसा केला हे आपण पाहिलं. पाकव्याप्त काश्मीरमध्ये सक्रिय दहशतवादी अड्डे असल्याचे पुरावे भारतीय गुप्तचर संस्थांच्या हाती लागले. लष्कर ए तोयबाच्या दहशतवादाचे अड्डे असल्याचे सॅटेलाइट इमेजवरून समोर आले. पहलगाम दहशतवादी हल्ल्याचे मोठे पुरावे असल्याचं देखील या दरम्यान आता मानलं जात आहे. पाकिस्तान कुरघोड्या करतोय आणि त्याचा आणखी एक कट समोर आलेला आहे, कारण भारताच्या इशाऱ्यानंतर पाकिस्तान घाबरलाय. पीओके मधील नागरिकांना दहशतवादी कारवायांसाठी शस्त्र प्रशिक्षण देण्यास पाकिस्ताननं सुरुवात केली आहे. तर सुदनोटीमधील मोकळ्या मैदानावरती काही नागरिकांना ट्रेनिंग देत असल्याचं दिसतंय. हातात बंदुका दिसताय. भारतात दहशतवादी कारवायांसाठी आता त्यांना तयार केलं जातंय असं सुद्धा सांगितलं जातंय. जम्मू आणि काश्मीरमधील कारागृहांवर मोठा दहशतवादी हल्ला होण्याची शक्यता आहे. तर यामध्ये गुप्तचर यंत्रणांनी दिलेल्या माहिती माहितीनुसार विशेषतः जम्मू इथल्या सेंट्रल जेल आणि कोट भतवार या ठिकाणी या जेलमध्ये आता दहशतवाद्यांच्या निशाण्यावरती या ठिकाणी आतमध्ये असलेले दहशतवादी आहे, कारण या जेलमध्ये अनेक उच्च प्रोफाईल दहशतवादी आणि फुटीरतावादी नेते कैद असल्याचं कळतंय आणि त्यामुळे त्यांना सोडवण्यासाठी किंवा त्या ठिकाणी गोंधळ निर्माण करण्यासाठी हल्ला केला जाऊ शकतो, त्या संदर्भात कट रचला जाऊ शकतो ही भीती आहे. अलर्टनंतर जम्मू आणि काश्मीरमधील सर्व कारागृहांची सुरक्षा ही आता मोठ्या प्रमाणात वाढवण्यात आलेली आहे.
जम्मू आणि काश्मीरच्या पूंछ जिल्ह्यामध्ये सुरक्षा दलांनी दहशतवाद्यांचा एक मोठा कट उधळून लावलाय. सुरनकोट या भागामध्ये आता लष्कर आणि जम्मू काश्मीर पोलिसांनी संयुक्त कारवाई केली आहे आणि या दहशतवादी ठिकाणाचा पर्दाफाश सुद्धा केलेला आहे. या कारवाईमुळे या भागामध्ये घातपात घडवण्याचा दहशतवाद्यांचा प्रयत्न हा निष्फळ ठरलाय. सुरनकोट या भागामध्ये आता दहशतवादी लपले आहे आणि त्यांनी शस्त्र आणि स्फोटकं लपवून ठेवली आहे अशी गुप्त माहिती सुरक्षा दलांना मिळालेली होती. त्यानुसार घनदाट जंगल आणि दुर्गम भागात शोध मोहीम सुद्धा राबवण्यात आली असल्याचं आपल्याला बघायला मिळालंय. सुरक्षा दलांना एका ठिकाणी दहशतवाद्यांनी लपवलेलं ठिकाण सापडलं. या ठिकाणाहून आता पाच I D, तीन टिफिन बॉक्स यामध्ये भरलेले स्फोटक आणि दोन बादल्यांमध्ये भरलेली स्फोटकं सापडली. भारत आणि पाकिस्तानचा तणाव वाढतोय. दुसरीकडे बलूच लिबरेशन आर्मीनं पाकिस्तानची चिंता वाढवली आहे. बलुचिस्तानच्या कलात जिल्ह्याच्या मंगोचर शहरात बलूच आर्मीनं ताबा घेतलेला आहे. तर बी एल एने सशस्त्र पथकानं सरकारी इमारतींवरती नियंत्रण मिळवलंय. त्यात पाकिस्तानी सैनिकांना आणि अधिकाऱ्यांना ओलीस धरण्यात आलेलं आहे. बलूच लिबरेशन आर्मीने पुन्हा एकदा पाकिस्तानी सैन्यावर हल्ला केलेला आहे. बलूच आर्मीच्या हल्ल्यात बावीस सैनिकांना ठार करण्यात आलेलं आहे. दुसरीकडे पाकिस्ताननं पुन्हा भारताला अणुबॉम्ब हल्ल्याची धमकी दिली. मरियम शरीफ यांच्यानंतर आता पाकिस्तानच्या राजदूतानं ही दरपोक्ती केली. त्यामुळे अण्वस्त्रांमध्ये कोण नेमका शक्तिशाली हा मुद्दा समोर आला, त्यावरचा हा खास रिपोर्ट.
पाकची पुन्हा अणुबॉम्बची धमकी. रशियातील पाकचा राजदूत बरळला. भारताकडे बघाल तर इतिहासात जमा व्हाल.
The full spectrum of power, both conventional, conventional and nuclear. And I'll stop there.
पाहिलत, नवाज शरीफांच्या लेकीनंतर आता पाकिस्तानचा रशियातील राजदूत मोहम्मद खालिद जमालीनं ही पोकळ धमकी दिली. सिंधू नदीचं पाणी अडवलं किंवा वळवलं तर थेट युद्ध पुकारू आणि अणुबॉम्बचा वापर करू अशी दरपोक्ती या जमालीनं दिली आहे. हा जमाली नेमकं काय म्हणतोय ते पुन्हा पहा.
That two hundred forty million people of Pakistan are mostly involved in agriculture, and this is the lifeline of Pakistan. Any attempt to usurp the water of the lower riparian or to stop it or to divert it would be an act of war against Pakistan and would be responded the full spectrum of power, both conventional, conventional and nuclear. And I'll stop there.
पाकचा हा रशियात बसलेला राजदूत भारताला अण्वस्त्राची धमकी देतोय. काय तर म्हणे आम्ही पूर्ण ताकदीनं उत्तर देऊ आणि वेळप्रसंगी अण्वस्त्रांचा वापर करू. परंतु या पाकिस्तान्यांचं डोकं गुडघ्यात असतं असं का म्हणतात? तर त्याचं उत्तर हेच आहे की हा पाकाड्या ज्या रशियात बसलाय त्याच रशियानं सगळ्यात आधी भारताला पाक विरोधातील लढाईला पूर्ण पाठिंबा दिलाय. पण मरियम नवाज नंतर हा राजदूत असे एक ना अनेक महत्वाच्या पदावर बसलेले नागरिक इतके भयभीत का झालेत? त्यासाठी देखील एक नजर टाकूया आपल्या सामर्थ्याकडे. अणुबॉम्ब सज्जतेबाबत भारत सहाव्या स्थानावर तर पाकडे सातव्या क्रमांकावर. फेडरेशन ऑफ अमेरिकन सायंटिस्टच्या माहितीनुसार भारताकडे एकशे ऐंशी पेक्षा जास्त अणुबॉम्ब तर पाकिस्तानकडे एकशे सत्तर. भारताकडे उच्च क्षमतेचे दहा ते वीस हायड्रोजन बॉम्ब तर पाकिस्तानकडे शून्य. भारताकडे पन्नास ते शंभर वॉरशेड निर्माण करण्याची क्षमता तर पाकिस्तानकडे पन्नास ते ऐंशी निर्माण करण्याइतकंच युरेनियम. इतका बलाढ्य आपला देश आणि तितकाच शस्त्रसज्ज, कारण जितकं पाकचं बजेट आहे तितकं आपलं संरक्षण विभागाचं बजेट आहे. आता पहा आपला आणि पाकिस्तानचा अणुबॉम्ब संदर्भातला इतिहास. भारतानं एकोणीसशे चौऱ्याहत्तर मध्येच बुद्ध हसला म्हणत अणुबॉम्बची यशस्वी चाचणी केली आणि जगात अण्वस्त्र सज्जतेत आपलं नाव कोरलं. त्यानंतर चोवीस वर्षांनी, होय त्यानंतर चोवीस वर्षांनी पुन्हा एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली जेव्हा भारतानं पाच पाच अणुबॉम्बची पोखरणमध्ये चाचणी घेतली तेव्हा मात्र या टरकलेल्या पाकिस्ताननं अणुबॉम्बची चाचणी घेत आम्ही पण अण्वस्त्र सज्ज आहोत हे दाखवण्याचा केविलवाना प्रयत्न केला.
पाकिस्तान का कोई भी दुश्मन पाकिस्तान पर हमला करते वक्त दस बार सोचेगा तो उसकी वजह यह है कि अल्लाह ताला के फजल से पाकिस्तान आज एक एटमी कुव्वत है. पाकिस्तान के पास एटम बॉम्ब है.
आजवर झालेल्या युद्धात एक घाव दोन तुकडे करत भारतानं पाकिस्तानला सपाटून हाणलंय आणि हे जगजाहीर आहे. त्यामुळेच या बेताल वक्तव्य करणाऱ्यांनी आपल्या पूर्वजांना किंवा हयातीत असलेल्या बापाला जाऊन विचारावं की नव्वद हजार कैद्यांना सोडण्यासाठी शिमला करार करताना भुट्टोंना कसं नाक घासत भारतात यावं लागलं होतं.
आणि जर भारतीय सामर्थ्याचा हा इतिहास आठवत नसेल आणि तरीही भारताकडे हे पाकडे दुष्ट नजरेनं बघत असतील तर आता या पाकिस्तानला इतिहासातच पाठवण्याची वेळ आली आहे. Bureau report, Saam T V Marathi.
तर आता जर पाकिस्तान वारंवार भारताला धमक्या देत असेल तर या आधीचा इतिहास सुद्धा आठवणं अतिशय गरजेचं आहे. युद्धासंदर्भात आणखी काही मोठ्या आणि महत्त्वाच्या अपडेट्स वेगवान स्वरूपात. जम्मू आणि काश्मीरमधील पहलगाम या ठिकाणी पर्यटकांवर झालेल्या भीषण हल्ल्याचं नवीन सीसीटीव्ही फुटेज हे आता समोर आलेलं आहे. तर यामध्ये आपण जर बघतोय तर बावीस एप्रिलला झालेल्या हल्ल्यानंतर दहशतवादी जवळच्या जंगलामध्ये पळून गेले, मात्र हल्ल्यातून बचावलेले पर्यटक आणि स्थानिक नागरिक सुरक्षेसाठी मार्केटच्या दिशेने पळाले. या देशाचं सरकार या भ्याड दहशतवादी हल्ल्याविरोधात कारवाई करतील आणि मृतांना न्याय मिळवून देतील असा विश्वास ए I am I am प्रमुख असदुद्दीन ओवैसी यांनी व्यक्त केला. आम्ही आशा करतो की देशाचे पंतप्रधान असं काही करतील की पाकिस्तान भारतात येऊन कुणाला मारण्यापूर्वी शंभर वेळा विचार करेल, असंही असदुद्दीन ओवैसी यांनी म्हटलं. भारत आणि पाकिस्तानमधील तणावाच्या पार्श्वभूमीवर संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेची आज बैठक सुद्धा पार पडणार आहे. या बैठकीमध्ये पाकिस्तान आणि भारत यांच्यातील सध्याच्या परिस्थितीवरती चर्चा होणार आहे. भारताकडून पाकिस्तानी दहशतवादाचे पुरावे सादर केले जाण्याची शक्यता आहे. भारत आणि पाकिस्तान तणावाच्या दरम्यान तुर्कीची युद्धनौका पाकिस्तानमध्ये पोहोचली. भारताच्या नौदलाची ताकद पाहून पाकिस्तानचे पंतप्रधान शाहबाज शरीफ धास्तावले, तर त्यांनी तुर्कीची मदत घेतली आहे. त्यानुसार तुर्कीची युद्धनौका टीसीजी ब्युकाडा कराचीला पोहोचली आहे. भारताचे संरक्षण मंत्री राजनाथ सिंह आणि जपानचे संरक्षण मंत्री जेन नाकातानी यांच्यामध्ये आज द्विपक्षीय बैठक पार पडणार आहे. सध्याच्या प्रादेशिक आणि आंतरराष्ट्रीय सुरक्षा परिस्थितीवरती द्विपक्षीय संरक्षण सहकार्य आणखी वाढवण्यावर चर्चा होईल. भारत आणि पाकिस्तानमध्ये तणाव वाढलाय आणि त्यामुळे या बैठकीला विशेष महत्त्व आहे. आणि आता बारावीचे विद्यार्थी आणि पालक त्यांच्यासाठी महत्त्वाची बातमी आहे. एच एस सी बोर्डाच्या बारावीचा निकाल आज ऑनलाईन जाहीर करण्यात येणार आहे. विद्यार्थ्यांना दुपारी एक वाजता ऑनलाईन निकाल बघता येईल. गुणपडताळणीसाठी विद्यार्थ्यांना वीस मे पर्यंत अर्ज करता येणार आहे. बारावीची परीक्षा अकरा फेब्रुवारी ते अठरा मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये पार पडलेली होती आणि तिचाच निकाल जो आहे तो आज लागणार आहे. तर H T T P S colon double slash result dot DigiLocker dot G O V dot in या संकेतस्थळावर तुम्ही रिझल्ट बघू शकतात. महा बोर्डवरती देखील बघू शकतात. H T T P colon slash slash H S C result dot M K C L dot O R G आणि results dot Navneet dot com या संकेतस्थळावरती सुद्धा तुम्ही बारावीचा निकाल बघू शकता.
तुळजाभवानी मंदिर व्हीआयपी दर्शन पास चौकशीसाठी पाच जणांची समिती ही गठीत करण्यात आली आहे. ही समिती राज्यातल्या अन्य देवस्थानातल्या दर्शन पास वितरण प्रक्रियेचा अभ्यास करणार आहे. समितीमध्ये उपजिल्हाधिकारी, निवासी उपजिल्हाधिकाऱ्यांचा समावेश आहे. अहवाल येईपर्यंत राजकीय नेत्यांना व्हीआयपी दर्शन पास बंद ठेवण्याचे आदेश आता जिल्हाधिकाऱ्यांनी दिले आहेत. आणि आता पुढे बातम्यांचा धावता आढावा. दहा मेला आता राज्यभरातील भाजप जिल्हाध्यक्ष आणि शहर अध्यक्षांची नावं जाहीर होणार आहे आणि त्यासाठी येत्या दोन दिवसांमध्ये राज्य भाजपच्या कोर कमिटीची बैठक होईल. आगामी महापालिका निवडणुका लक्षात घेता या नियुक्त्या महत्त्वाच्या आहे. भाजपचे वरिष्ठ नेते सर्वांना मार्गदर्शन सुद्धा करणार आहेत. चंद्रशेखर बावनकुळे यांच्या वक्तव्याचा काँग्रेसने समाचार घेतला. भाजप ही काँग्रेसचे नेते खाणारी चेटकिणी असा हल्लाबोल काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी केलेला आहे. काँग्रेसच्या जीवावर भाजप निवडणुका जिंकतो, त्यामुळे पक्ष फोडतो असंही त्यांनी म्हटलं. नागपूरमध्ये बजाजनगर पोलिसात शिंदे सेनेच्या पदाधिकाऱ्यावर विनयभंग आणि फसवणुकीचा गुन्हा दाखल झाला. मंगेश काशीकर असं आरोपीचं नाव आहे आणि ते शिंदे सेनेचे नागपूर शहर संपर्क प्रमुख आहेत. काशीकर यांनी आता दीड कोटींची फसवणूक केल्याचा आरोप महिला उद्योजिकेने केलेला आहे. रयत क्रांती संघटनेचे अध्यक्ष सदाभाऊ खोत यांच्या आमदारकी धोक्यात येण्याची शक्यता आहे. कोरोना काळात कांदा निर्यातबंदी विरोधात केलेल्या आंदोलनाप्रश्नी आज निफाडच्या कनिष्ठ न्यायालयामध्ये निकाल लागेल. खोत आणि त्यांच्या पदाधिकाऱ्यांना शिक्षा होणार की निर्दोष मुक्तता याकडे राज्याचं लक्ष लागणार आहे. पुणे शहरातील चौदा हजार पाचशे नव्वद नागरिकांनी एकूण पन्नास कोटी सहा लाखांचा कर भरलाय, तर मे महिन्याच्या पहिल्या तीनच दिवसांमध्ये पंचवीस कोटींचा कर जमा झालाय. अशा प्रकारे शहात्तर कोटींची रक्कम पालिकेच्या तिजोरीमध्ये जमा झाली आहे. धाराशिव बस स्थानकामध्ये प्रवाशांचे हाल होत आहे आणि काम अर्धवट असल्यानं गाड्या जुन्याच फलाटांवरती लागत आहे. महाराष्ट्र दिनी पालकमंत्री प्रताप सरनाईक यांच्या हस्ते लोकार्पण झालंय, मात्र काम अजूनही अपूर्ण आहे. अमरावतीच्या बडनेरा आणि बडनेराच्या आठवडी बाजारामध्ये खुलेआम अवैध वरली मटका जुगार सुरू आहे. या अवैध धंद्यांचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. या संदर्भात हिंदू सूर्य प्रतिष्ठानानं बडनेरा पोलिसात तक्रार दाखल केली. अवैध व्यावसायिकांविरुद्ध गुन्हे दाखल करण्याची मागणी नागरिक करतायत. सोलापूरमधील रूपाभवानी मंदिर या ठिकाणी देवदर्शनासाठी गेलेल्या महिलेचे मंगळसूत्र चोरून नेल्याची घटना घडली आहे. सोलापूर पोलिसांनी दोन गुन्हेगारांकडून पंधरा ग्राम सोन्याचे मंगळसूत्र आणि इतर ऐवज हा जप्त केलाय. एकूण एक लाख ऐंशी हजारांचा मुद्देमाल सुद्धा जप्त करण्यात आलेला आहे. मुंबई गोवा महामार्गावर कर्नाळाजवळ खासगी बसचा अपघात झाला आणि या अपघातामध्ये तिघांचा मृत्यू झालाय, तर पस्तीसहून अधिक जण जखमी झाले. जखमींवरती नवी मुंबईमधील एमजीएम रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहे. अपघातग्रस्त बस मुंबईहून कोकणात जात होती. चालकाचं नियंत्रण सुटलं आणि त्यामुळे अपघात झाला. छत्रपती संभाजीनगरमधील निशा बाफना कॅपिटल इमारतीला आग लागली. यामध्ये आदित्य बिर्ला कार्यालय जाळून खाक झालेलं आहे. सेंट्रल एसीमध्ये शॉर्ट सर्किट झाल्यानं आग लागल्याची माहिती आहे. अग्निशमन विभागाने तीन पाण्याच्या टँकरच्या साहाय्याने एका तासाच्या आत ही आग आटोक्यात सुद्धा आणलेली आहे.
मुंबई ते नागपूर प्रवास आता अधिक वेगवान आणि आरामदायी होणार आहे. लवकरच या मार्गावरती वंदे भारत एक्सप्रेस धावेल. प्रवाशांना जवळपास पाच ते सहा तासांची मोठी बचत होईल. ही सेमी हायस्पीड ट्रेन महाराष्ट्रातील दोन महत्त्वाच्या शहरांमध्ये कनेक्टिव्हिटी मजबूत करेल. मुंबई ते नागपूर हा प्रवास काही तासांमध्ये पूर्ण होईल. ओटीपी कवच नसल्यानं शिक्षक भरती घोटाळा फोफावल्याचा आरोप केला जातोय, तशी शक्यता आहे. आणि ओटीपी कवच नसल्यानं आयडी धारकाला त्याच्या आयडीवरून काय प्रकार होतो याची माहिती मिळत नव्हती. घोटाळा उघड होण्याच्या काही महिन्याआधी शालार्थ आयडीला ओटीपी कवच सुरू केलेलं, मात्र शिक्षक उपसंचालकांनी पासवर्ड शेअर केल्यानं घोटाळा झालेला आहे. जे जे रुग्णालयामध्ये लठ्ठपणावर क्लिनिक सुरू होणार आहे. ही ओपीडी आठवड्यातून एकदा असेल. यात रुग्णांना लठ्ठपणाचं निदान, उपचार आणि प्रतिबंध यासाठी मार्गदर्शन केलं जाईल. जे जे रुग्णालय एकशे ऐंशीवा वर्धापन दिन साजरा करतोय आणि यानिमित्त रुग्णालय प्रशासन लठ्ठपणाचं क्लिनिक सुरू करत आहे.